अहिल्यानगरमध्ये मावा कारखान्यावर छापा. दोन लाख चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त, आरोपी फरार. पानटपरीच्या मागे मावा फॅक्टरी, पोलीस छापा, हजारोंचा माल जप्त. अहिल्यानगर शहरात सुरू असलेला मावा आणि सुगंधित तंबाखूचा अवैध व्यवसाय अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नवनाथ पान स्टॉल व त्यामागील मावा उत्पादन केंद्रावर छापा टाकून तब्बल दोन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांना गुप्त बातमी मिळाल्यानंतर पथकाने पंचांसमक्ष कारवाई केली. आरोपी Vinod Murtadkar हा इलेक्ट्रिक मशीनवर मावा तयार करताना आढळून आला. मात्र पोलिसांची चाहूल लागताच तो मागच्या बाजूने पळून गेला. या कारवाईत पोलिसांनी मावा तयार करणारी मशीन, मोटार, सुगंधित तंबाखू, सुपारी, चुना आणि वजन काटा असा मोठा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमुळे अहिल्यानगरमधील अवैध व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने अवैध धंद्यांवर आता चाप बसणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. सदर गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.